दादा आज। आज, दादा आज आज विजय दादा मोठ्या विजय होतो पहिली प्रतिक्रिया काय पहिली प्रतिक्रिया ही आहे माझ्या मोबाईल मोबाईल प्रतिक्रिया मोदी साहेब पंतप्रधान यांच्यामुळे माननीय अमित शाह मला उमेदवार आणि मला विजयाला कारण धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश नितेशची जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं एक फळ आहे असं मी समजतो दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळत आहे का उवाटाचे आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ फुललंय कसं बर वाटतय बरं वाटत गोड गोड वाटत विरोधकांना काय सल्ला द्याला आता माझं असं म्हणणं आहे मला माझं असं सांगणं आहे हा विजय मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात उरलेला आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अब की बार आने वाले चुनाव में मेरी बाजी भाई दादा दीपक किंवा उदय सामंत असेल यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळत आहे त्यांना धन्यवाद देतो दीपक की सरकार एक नंबरला आहे हा उदयही आहे तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रूपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुललेलं आहे तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत एवढ्या चांगल्या क्षणी हे नाव का घेतलं नको घेऊ ते पुढे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ ना आणि म्हणून सांगितलं आता मेरी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामोनेशन नाही ठेवणार दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत झलकपात आहे त्या झलकीमाणे तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे, दे। आनंद विजयाचा आनंद लोट आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलाय दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचे सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगाल काय सांगू चांगली गोष्ट आहे मी मी समाधान आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना आणि म्हणून जे सांगत होत्या जनावर कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं काय ते निश्चित तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांना मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझे विरुद्ध फिरकत पण प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून वारंवार बातम्या दाखवा चल दाखवाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जाप डाऊनलोड करावं जीवनात अपडेट